बापा बापा, हे भांडे होय का काय होय? हां, तिथं एक गन नाही ना, एक चहा गायनी नाही आहे घरात. चहा पाहिजे मला आता. हां, ते तू माहीत नाही अजून खाली आलीच नाही, काय करून राहिली काय माहीत वरते. तिची आई नाही, ते नाही, दोघी नाही आल्या खाली. चाय नाही आणि काहीच नाही आहे. चहा करतो म्हटलं तर तिथं गन नाही आहे, गन नाही ना, चहा काही नाही ना, कप बशी नाही. हट बा. अ करिश्मा, अ करिश्मा, अ करिश्मा, करिश्मा, ओ करिश्मा.
नाही काय कल्ला आहे बापा, येऊनच तर राहिली होती. तुम्हाला म्हटलं नाही का जा खाली, मी येतो म्हणून. आणि काय कल्ला आहे, काय काय झालं?
अजून मलाच विचारतो कायचा कल्ला आहे म्हणून राहिली. ते भांडे किती दिवसाचे भांडे जमा करून ठेवले? अहो ते अळ्या पडतील ना, घासा घिसायला लागते ते भांडे. हां, मला त्यातली चहा काही दे, कप दे आणि चहाचा गंज दे मला घासून. तिथं काहीच भांडं, एक भांडं नाही तिथं, मला चहा पाहिजे. आणि का हो, मी पाणी भरून झालं, मी पाणी भरलं ना सर, पाणी भरलं मी आज पुरं पाणी भरलं. काय करून राहिली तू वरती? हां, राहिलं माहिती सर, त्याचा डब्बा दिला तो सर पसारा तिथंच पडलाय, ते कणिक उघडीच पडली आहे. हां, ते त्याला काय याची भाजी करून दिली, त्याची भाजी ते तसंच पडलाय. आणि चहा एक गंज नाही, एखादा गंज घेऊन धुवून ठेवतो. तुला माहिती आहे ना मला पाहिजे चहा लागते म्हणून. मला त्यातलं भांडे देतो, लवकर भांडे धुवून दे मला, पहिले चहा पाहिजे आता. चहा दे मला करून.
देतो ना देतो, मला माहित होतं भांडे धुवा लागते म्हणून, येऊनच तर राहिली होती. बापा एखादा गंजही घेत नाही धुवून. काय झालं, घेतलं तर एखादा गंज घेईन, एखादा चहा गायनी आणि एखादा कप धुवून घ्या, एवढं चहा लागते पाहिजेच तर. हां, मला आवाज देऊन राहिले करिश्मा करिश्मा करिश्मा.
करिश्मा काय होय हे? हां, बरोबर आहे काय सांग बरं, हे बरोबर आहे काय? अहो ते भांड्यात अळ्या पडतील. हां, त्याचं वास येऊन राहिलं, भांड्याचं वास येऊन राहिला, त्या कपड्याचं वास येऊन राहिला. कपडे कोणी इथं आणून टाकले? मशीनमध्ये कोणी टाकले कपडे? मशीन तर सुरू आहे, काय झालं मशीनले? आणि भांडे हां पाहिजे म्हणतो मला, म्हणून राहिले त्यातलं धुवून घ्या म्हणतं. धुवून टाक ना, धुवून टाक, घरात घेऊन जाय. इकडे कुत्रे गित्रे येत राहते. 3 दिवस झाले ना, 3-3 दिवसाचे भांडे तो असे ठेवतं, वास येऊन राहिला ना त्याचं. हां, त्याच्यात जेवायला लागतं का आपल्याला अजून काही? म्हणजे काही कोणी काही येणार आहे दुसरं करणार? हां, तुलाच करावं लागणार करणं ते. धुई ते भांडे पहिले, मला चहा करून दे, मी तुला पाणी आणून देतो अजून. आज सारे भांडे कपडे गिपडे सगळं झालं पाहिजे, हे तुम्हाला दिसले नाही पाहिजे आज.
ते एवढं बोलायची गरज आहे काय? हां, एवढं बोलायची गरज आहे काय? माझं काम आहे ना, मी करन, आज करन, उद्या करन, 8 दिवसांनी करन, मी पाहत बसन ना. तुम्हाला काय करायला लागते? कोण तुम्ही एवढं घरातल्या कामात लक्ष घालता? हां, मी घासतो भांडे गिंडे. तुम्हाला माहित नाही का? नाही होत माझ्याकडून. एवढं मोठं होते का? किती मोठे भांडे आहेत ते. हां, कशी घासू मी एकटी? माझ्याकडून नाही होत. आजही मला माझ्याकडून होऊन तेवढे घासतो मी, बाकीचे होत माझ्याकडून होत नाही भांडे गिंडे घासणं. हां, रोज एवढं सळा टाका आणि एवढं मोठं पाणी, ते कपडे धुवा, हां, तिकडून सगळं पाणी इथपर्यंत आणा, माझ्याकडून नाही होत.
बरं जाय बरं, मला चहा दे बरं पहिले करून, मग मी करू लागतो तुला. जाय, मी पाणी आणतो, मी तुला एक भांडे घासून देतो, तो धुवून घे. चांगलं नाही नाही एवढं काय होय असं पडलं होय? हां, बरोबर वाटते का हे? कसं वाटते ते? त्याच भांड्यात आपण खातो, चहा पितो. हां, जर कुत्रे चाटून जात असं. जाय बरं पहिले चहा करून दे मला, तोपर्यंत मी अजून पाणी घेऊन येतो. इकडे आणून ठेवतो मी पाणी, मी घासू लागतो तुला भांडे.
तुम्ही घासू लागते का मला भांडे? मग चलते ना मग. देतो मी तुम्हाला बाद चहा करून देतो आणि मग मला घासू लागा, मग तुम्ही घासून द्या, मी धुवून घेतो मग. असं सांगा ना काहीतरी. एवढं मोठं भांडे मला म्हणते घास म्हणते, मी कशी घासू बापा? भांडे लय मस्त घासता तुम्ही भले मस्त भांडे घासताय, तुम्हाला मला माहीतच नव्हतं. हे चांगलं घासत आहे, पाहिजे कढई पाहिजे चांगली घासा.
भांडे चांगले घासून राहिले म्हणते, अजून म्हणते कढई चांगली घासा. मग करिश्मा, किती दिवसाचे भांडे आहे? हां पाय ना, सारे चिकट चिकट भांडे हे आणि कडक झाले ना ते, वाहिले सारे. पाणी नाही टाकलं काही नाही त्याच्यावर, पाय निघून नाही राहिले ते. किती घासावं घासावं निघून नाही राहिले ना. किती दिवसाचे भांडे ठेवले हो?
माहिती बापा, हे भांडे घासून राहिले का? मामी कसं वाटतं बापा, हे काय म्हणतील मला? मी आले होते चहा प्यासाठी, मला चहाचा वास आला, म्हटलं चहा केला वाटते ना, मी आले होते खाली. माहिती हे तर भांडे घासून राहिले. नाही आता काय करू बापा, म्हणू का हिला घासू नका म्हणून? हा काय मी काय हो माय, आता घासा लागून मग हे उठवलं तर मला बसा लागून तिथं. नाही काय करू बापा, म्हणा तर लागून. माय तुम्ही काय भांडे घासून राहिले बापा? मी घासतो ना. का हो करिश्मी, पाहुणेला भांडे घासायला लावून राहिले काय हो? सांग मला, कोण आवाज दिला हो? काय बिचारे तू भली पोरगी आहे बापा.
अरे बापरे, काय रे विकू भांडे घासून राहिला काय रे? चांगले घास पाहिजे जरा. हा कळ्या गिळे चांगले घास. हा करिश्मा, हा मस्त घासायला लावून राहिली हो भांडे. बापा बापा.
आला हा कुठं आहे ना? आवाज गेला असेल ना, फिरतच राहते ना इकडे तिकडे. हा बरोबर हा टाईमच आहे ना, एक चक्कर तर मारतेच. पाहिलं असतील ना, आवाज येऊन राहिला, कोण घासून राहिलं काय, भांड्याचा आवाज आला बरोबर आला बुडा, कोण भांडे घासून राहिलं काय घासून राहिलं, आता जातेच तिकडे, बरोबर खबर जाते आता मी कोण भांडे घासले म्हणून. नाही बाबाजी, त्याला काय म्हटलं आम्ही, त्याला थोडी म्हटलं आम्ही, तेच बसले. मी पाय म्हणे कसे भांडे घासतो म्हणे, मला मस्त भांडे घासता येते म्हणे. बाबा आम्ही दोघेच घासणार होतो नाही का, माझी आई तर उभीच आहे, आम्हीच घासून राहिलो होतो. ऐकत नाहीत ना, त्याला तर नाही म्हटलं होतं घासू नका म्हणून, ते येऊन बसले ते. उठा ना हो, उठा ना, उठा, माझी आई घासते भांडे आणि मी धुवून घेतो, उठा वरती तिथून.
घासू दे ना मग, घासते म्हणून काय झालं लेकाचं? घास रे घास जराशे चांगले. हा भार देऊन देऊन घास जराशे चांगले, चमकले पाहिजे भांडे. घासू दे घासू दे, घास रे घास. विकू विकू भांडे घास रे बाबू.
बुड्याचा पाय मोडला होता, बरं होतं. हा शांतता होती जराशी, बसला होता नाही एका जागेवर. आता झालं सुरू अजून इकडे फिर तिकडे फिर, हे काय हे कोण केलं ते कोण केलं, याचा हो हा कोण होईन तो कोण होईन, हा कोणाच्या घरात काय सुरू आहे, काय गरज आहे काय? दिसतही नाही बरोबर, चालता येत नाही, कानानं ऐकू येत नाही, पण पाय गोष्टी पाय त्याच्या. हा घासून काय झालं मग, घासले तर बापा त्याच्या घरचे भांडे घासून राहिले, लोकांच्या घरचे घासून राहिले काय? पण नाही, लय चौकश आहे ना, लय चौकश आहे. हा खबरी आहे ना, तर एक नंबरचं खबरी आहे बुडा. माझ्या सासून सांगून गेली, माझी सासू पक्की आहे, पक्की सांगून गेली असणार आहे, म्हणून ते येते इकडून. इकडून रस्ताच नाही ना बुड्याचा, काही गरज नाही इकडून यायची, पण बरोबर येते, इकडूनच येते. हा 2-3 दिवस झाले पाहून राहील ना मी, बरोबर इकडून येते. आता उठाच लागन. आई बस ना वा, ये ना वा, उठा ना वा, उठा ना, तुम्हाला उठा म्हणून राहिली, ऐकूनच राहिली बाबा. आम्ही चालू ना घरात, लोक पाहिजे ना आम्हाला नाव ठेवून राहिले ना, हा येणारे जाणारे आम्हालाच बोलून राहिले, तुम्हाला म्हणून राहिले कोणी काही? काय म्हणतील ते? आबाजीला वाटून का मीच तुम्हाला भांडे घासायला लावून राहिली? हा सांगतील माझ्या सासूला फोन घेऊन करून की बापा विकू भांडे घासून राहिला होता म्हणून, आणि मायले की उभे होते म्हणते. हा हात गुंडून बापा बातच जाते ना मग, जाते का गोष्ट? हा या कानाची त्या कानात होत नाही की एवढ्याशा गावात बातच पसरते गोष्ट. उठा तुम्ही तिथून, बस बाई, उठा बरं. फालतूच लोक दोन भांडे घासा ना, मला ऐकत बसा लागेल लोकांचं, भांडे घासून राहिला, भांडे घासून राहिला. उठा लवकर.
नाही नाही, राहू दे ना, राहू दे, घासतो मी आता. आता मी बसलो ना, घासतो मी. 3 दिवस झाले ना मी भांडे पाहून राहिले, इथंच पडले. आबाजीला काय म्हणून राहिली तू? आबाजीच काय सारे येणारे जाणारे पाहत असतील ना, भांडे पडले, कपडे पडले, बकेट तिथंच पडली आहे, ते शेण तसंच पडलं आहे, तर सळा तर नाही टाकला 2 दिवसापासून. सळा नाही, नाही बकेट उचलून दिली नाही, कपडे वाळू घातले नाही, ते कपड्याचा वास येऊन राहिला, भांड्याचा वास येऊन राहिला. मी आता भांडे घासतो, कपडे धुतो, सळा टाकतो, सगळं करतो मी. हां, फरशा गिरशा पुसतो. अजून काही आहे का? स्वयंपाक करायला लागते ना, स्वयंपाक करतो मी, नाश्ता गिश्ता सारं बनवतो मी आता. हां, तू आता काहीच बोलू नको, करतो ना मी. हे बरं नाही वाटत मला, चालत नाही असं घरात. हां, असं वाटलं जसं घरात कोणी राहून नाही राहिलं, निरा गिदाडाच गिदाड आहे. तर स्वयंपाक खोलीत पाय ठेवायला जागा नाही. हां, ते मागचं तिकडचं अंगण झाडलं नाही, समोरचं अंगण झाडलं नाही, हे इकडे असं हा सारा गिदाडा पडलाय. मी करतो आता, तू तू नको आता काही म्हणून, सारं करतो मी आता.
नाही बाई बापा, रागाला वाटते बापा पाहुणेले. काय सांगू आता, काम करायला लागून राहिलं का मला? माझ्याकडून नाही होत ना बापा, माझ्या घरीच तर मी करत नाही. आता काय भांडे घासा, सळा टाका सर्व. नाही बाई, काय करू बापा, राहू का चालली जाऊ आजच? मग वाटते चाललं जा, आजच चाललं जा. नाही उठान बापा, उठान तुम्ही, मी घासतो ना, सळाई टाकतो सारू ते बापा, तुम्ही काय करून राहिले? बरं वाटते का हे? हा उठा बरं.
नाही आता राहू द्या, तुम्ही तुमच्या पोरीला सांगा जरा, समजून सांगा, हे बरोबर आहे का सांगा बरं. 3 दिवस झाले हे भांडे असेच पडले, कप नाही आहे ना, एक चहा काही नाही आहे. मला तर चहा पाहिजे होता म्हणून मी इथे येऊन पाहिलं तर इथे सगळे 3 दिवसापासून भांडे दिसून राहिले ना. हां, रोज म्हणून राहिलं आज घासन आज घासन, वावरात गेला माणूस, तिकडून आला की पाहिलं ते कपडे तसेच पडले, भांडे तसेच पडले, बकेट 3 दिवसापासून इथंच पडली आहे. त्या दिवशी सळा टाकला होता, त्या दिवशीपासून बकेट इथंच पडली आहे, ते शेण तसंच पडलंय. हां, ते स्वयंपाक खोलीत पाय ठेवायला जागा नाही. पाहिलं नाही का तुम्ही? पा बरं, जा बरं, ते मागचं ते समोरचं अंगण पा कसं झालं. असं असते का माझी आई होती तर असं असं आहे का घर का हो? हां करिश्मा, आई असंच काम करते काय? हां, तू मोठी गोष्ट करतं, मला असं पाहिजे आणि तसं पाहिजे, काय बाई? हां, रोजचे भांडे सडा सारून रोजचं कामही तुझ्याकडून होऊन नाही राहिलं, कसं करशील मग तू? हां, तुम्ही म्हणता की माझ्या पोरीला अलग राहू द्या, अलग घर घेऊन द्या. हां, ते सारं करून कोण करून मग? मलाच घासा लागेल ना भांडे, तुमची पोरगी तर घासणार नाही. भांडे घासा लागेल, कपडे धुवा लागेल, सारंच करावं लागेल मला. करतो ना मग मी करतो. हां, तुम्ही काळजी नका करू, करतो मी, सारं करतो.
नाही बाई, मला वाटलं की चांगले ना घासून राहिले, म्हटलं मला काय माहित बापा राग आला म्हणून. नाही बाई, बरं राहू दे ना, राहू दे, उठा बरं तुम्ही, उठा. आई बस ना, ये ना वा, दे ना भांडे घासून, मी धुवून टाकतो ना. हा टाकतो आम्ही, सगळे टाकतो, सारं तर सारं करतो आम्ही, स्वयंपाक करतो, सगळंच करतो. तुम्ही उठा बरं, तुम्ही उठा तिथून.
विकास उठणार रे, उठ ना बाबा, करू दे, उठ बरं, उठ तू. मी उठतो इथून, पण मी तुला सांगून राहिलो, हे मला असं गिदाडा चालणार नाही. हा, रोजचे कामं रोज झाले पाहिजे. हे काय पाहिजे असं ढिगणी लावून ठेवायचं. पण अजून जर मला असं गंज दिसला भांड्याचा, हां, ते कपडे आणि गिपडे वाशून राहिला, वाळू घातले नसले तर वरच्या बाथरूममध्ये लय कपडे पडले, ते घेऊन ये सारे खाली मशीनमध्ये टाक, नाही तर हाताने धुकही कर. हां, हे मला असं गिदाडा दिसलं नाही पाहिजे करिश्मा, मी तुला सांगून राहिलो आता, शेवटचं सांगून राहिलो मी तुला.
नाही बाई बापा बापा, भांडे घासा म्हणते आणि कपडे धुवा आणि सगळे टाकून सारं धुवून हे बाई म्हणते आम्ही करतो म्हणते. मग काय करावं बापा आता? बापा बापा, भांडे होय का काय होय हे? माझ्याकडून तर उचलत नाही एक एक गंज इथं होय का बापा? काय केलं एवढं, काय केलं होतं एवढ्या मोठ्या भांड्यात? काय स्वयंपाक केलं एवढं मोठं? एवढे मोठे भांडे जमा करून ठेवले नाही काय होय बापा हे? वाहिले सारे भांडे, त्याच्यात पाणी नाही ना काही नाही. आता घास म्हणा भांडे एवढे मोठे सगळे, बस आता घासत. नाही ते काय आजचे भांडे आहेत का हो? 2-4 दिवस झाले ना. हा एक तूच तर त्याच्यात मॅगी शिजवू दे, हे करू दे, ते करू दे, आणि इथं आणून ठेवून देतो अजून. हा मग घासू म्हणतो, जास्त पाणी टाकलं पाहिजे ना सारे मॅगी, जास्त भांडे आहे त्याच्यात, मला म्हणून राहिली अजून. नाही बे, एक तर माझी झोपणी झाली. हा कालही दिवसभर ते वावरात टाइम गेला आणि रात्री झोपणी झाली ना, गेला पाय दुखून राहिला होता माया. आणि पाय आता भांडे घासायला बसवलं मला इथे, मला बसता नाही राहिलं आणि काही नाही तरी पाय आता भांडे घासायला लागते बाबा. नाही जातो बे मी, मग माझ्या घरीच बरी आहे. माय बे मी नाही राहत आता, आजच जातो मी. घास ना हो, दे ना पटापटा घासून. अजून कपडे धुवा लागते ना, हे कपडे अजून वरते कपडे, लय कपडे आहेत अजून. ते मशीन चालू नेऊन राहिली, काय झालं काय माहिती मशीनचं, काल बंद पडली मशीन. तर ते कपडे मशीन, ते कपडे अजून हे कपडे, हे पाय याच्यात ह्या टपले ते कपडे दे ना पटापटा घासून. मग हे कपडे धुवा लागते, कपडे वाळू घालायला लागते एवढे मोठे. स्वयंपाक आहे अजून नाही, स्वयंपाक खोलीत लय पडलाय बाबा, तिथे पाहायला लागेल मला जाऊन. हट नाही बी. का हो? एखादी बाई घे पाय ना, पाय ना कोणीतरी असेल ना. हा आज तिथे काम करून देईन, 10-20 रुपये देऊन टाकतील. पाय ना कोणी असेल तर. नाही त्या दिवशी सांगितलं नव्हतं तुला बाई घे भेटत नाही म्हणून इथं. कायची बाई हो, घास बरं पटापट दे, अजून नाही येतील बापा, तुला काय माहिती आहे मग, मला राग येते इले. देवर घासून पटापट. नाही बी पडू देऊ नको म्हणते, बिलकुल मला दिसले नाही पाहिजे म्हणते. हा देवा देवा घासून दे बरं. नाही मला करू लागत जाऊ जरासं काम. नीरा झोपली राहतो तू, मला म्हणतो तूच कर म्हणतो, स्वयंपाक कर आणि एवढं मोठं पायाचा धंदाही कर, आणि त्याचा डब्बा असते बाबूचा, आणि तू उठतच नाही हो. हा लवकर उठत जा जराशी, मला करू लागत जा ना. मी एकटी कशी करू एवढं मोठे काम? नाही बी, मी काय इथं काम करायला आली का हो? तुला म्हणून राहिली काय एखादी बाई पाय कोणी असेल तर पाय ना, मी देतो ना 10-20 रुपये मी देऊन टाकतो, बरोबर कोणी असेल तर. नाही हो, मी नाही करत नाही का, मी सासूच करते ना, मी कसं करतो. हा मी उठेपर्यंत त्याचं हे भांडे घासणं, सळा टाकणं, पाणी भरणं, आणि त्या कोठ्यातलंही करते. हा कोठ्यात तर मी जाऊन नाही पाहत, पाय नाही टाकलं मी अजून, कोठ्यात जाऊन नाही पाहिलं मी, कोठ्यातलंही करून घेते. आणि चाय शिजून ठेवते हो आमच्यासाठी. मी खाली आली की मस्त चहा पितो आणि त्याचा डब्बा गिब्बा करून देतो बाबूचा, आणि मग आंघोळ गिंघोळ करून मग आरामाने मी माझा स्वयंपाक करतो. हा काही नसते ना, शेजारी गिजारीचे काम त्याच घेते करून. हे भांडे गिंडे मी घासत नसतो ना, आता त्या नाही आहे म्हणून घासा लागून राहिले. हा तर तूच तर म्हणावं मला, मी तुला करू लागन असं तसं. हा नाही उठतच नाही 12-12 वाजेपर्यंत. आणि माझ्याकडून एक मी उठल्यावर मला असं वाटतं की तू घाशीन भांडे गिंडे घेशील घासून. हा स्वयंपाक कर, हे कर, ते कर, पोळी कर आणि भाजी कर. आणि मी ते एकटी असते, मी काही खाऊन घेतलं असतं. आणि तुम्हाला पोळी करायला लावतं, भाजी करायला लावतं, आणि मॅगी पाहिजे तुले, आणि भांडे नाही घासून राहिली म्हणतं. मग आता भांडे कोण कोण घासून मग भांडे? आणि गावात बाई भेटत नाही ना. हा घासा तुम्ही, दे घासून पटपट. करत असं ना नाही करत असून तुझी सासू, माझ्याकडून नाही होते. हा मी कधी केली नाही, माझ्याकडून होतही नाही, माझ्या घरी मला एवढे काही कामही नाही आहे. मला सवय नाही बाबा ह्या कामाची. कायची कामं होय बापा बापा, काय होय भांडे होय का काय होय? हा जरा खाणं भांडे घासणं मला नाही होतो हे. नाही मला नाही माहित. माझ्याकडून होते आणि हे नाही होत आणि ते नाही होत. आता सांगितलं ना भांडे घासून ठेवा म्हणे, भांडे घासा, कपडे धुवा. हा का मी एकटं करू काय? हा काम करून करून मरून जाईन ना मी. करू लाग मला जरासं का आता. येत नाही बी. हं कायच्यासाठी आली होती आणि काय करायला लागून राहिलं? हा आली कायच्यासाठी होती मी? तर माझ्या पोरीला मी चांगलं अलग गिल्लग करून देईन म्हटलं, वावरं गिवरं सोनं गिनं सारं बोलतो म्हटलं मी हिच्या सासू संग, करून देतो म्हटलं इले, हिच्या ताब्यात देतो म्हटलं सारं घर गिर. आणि बाय मलाच भांडे घासायला बसले ना. येत नाही बी.
घास बापा घास, आता भांडे घास, कपडे धुई. नाही जातो बापा मी, माझ्याकडून नाही होता ते. रोजच करायला लागेल, आज केलं तर रोजच करायला लागेल ना, करायला लागेल ते कोण करेल मग? हां, ते पाहुणे तर आता आज बोलले तर उद्या अजून बोलतील, आज जरासं बोलले उद्या नाही बोलतील. नाही बे, मी नाही थांबत बापा, मी माझ्या घरीच बरी आहे. माझ्या घरी कसंही कसंही करा, कसंही खा. 12 वाजेपर्यंत झोपा की 2 वाजेपर्यंत झोपा, कोणी येऊन पाहत नाही, कोणी की मला काही म्हणत नाही. मीच बरी आहे. मी मॅगी असते, स्वयंपाक करायचं आणि काही काही मला टेन्शन नसते. पोळी नाही ना, भाजी नाही ना, एवढे मोठे भांडे नाही ना, काही नाही. एक कप चहा केला, एक पाकिट शिजून खाल्लं, झालं माझं काम. हां, वाटलं तर मग ते तिचे बाबाच करते, करिश्माचे बाबा करते, पोळ्याही करते आणि भाजी करते आणि मला उठवते, जेवता काय म्हणते. नाही, मी नाही थांबत बापा, मी चालली माझ्या घरी. नाही आता रोज बापा बापा कैसा येते नाही वापस. हां, ऋतिकला सांगा लागते आजीला फोन कर म्हणून, आज वापस या म्हणून. नाही बाई, 5 दिवस झाले आणि 5 दिवसात पाहिजे, 5 दिवसापासूनचे भांडे आहे, 4-5 दिवसाचे भांडे आहे, भांडे आणि कपडे आणि स्वयंपाक बापा सारं मी कसं करू? हे करू नाही लागत ना, आज करू लागेल, उद्या अजून झोपून येणारच नाही खाली, माझ्या पाय दुखते नाही दुखते ते दुखते करून आम्हाला काय माहित नाही का, करू नाही लागत ना. नाही बाई, ऋतिकला सांगतो आजीला फोन कर आणि आजीला सांग की ये ना म्हणून घरी कैसा येतं म्हणून. नाही बे, हट बापा.
करिश्मा, शिदोरी देतो करून कमी करू मग? झालेच नाही का तुमचे भांडे? कमी करू स्वयंपाक सांग मग. उशीर होऊन राहिला मला.
नाही बे बापा, आजच जातो मी वापस, मी नाही राहत बापा इथं. हां, कोण करून बापा एवढे मोठे कामं? हां, काहीचे काही फालतूचे कामं आहे माझ्याकडून नाही होत. देतो ना, देतो ना, आता होऊन राहिलं ना, थांब ना तर जराशी. तुम्हीच तर मला पहिले भांडे घासून घे म्हणे. आता भांडे उद्या, भांडे झाल्यावर करतो स्वयंपाक.
नाही, एवढ्या वेळ नाही थांबू शकत मी, मला जायला लागते वावरात. तू चल ना, दोघी दोघी इथं काय बसले, तू चल आणि ते मला इथे 2-4 पोळ्या आणि भाजी करून दे, मग तू बस भांडे घासत.
नाही, मी इथं डब्बा करून देतो आणि येतो मग, तोपर्यंत घासतो. नाही बी, मी एकटी भांडे घासू का हो? काय हो, चालली हे चालली, सांग बरं म्हणतो, तू घास म्हणते भांडे. हट बापा. घास येतच नाही मी तिकडचे कामं करतो, घास एवढे भांडे तू आता. भले छापते नवरा बायको. हां, मला बरोबर दिलं भांड्यावर बसून आणि बायकोला म्हणते चल म्हणते, हां मला पोळी भाजी दे म्हणते करून. मला काही समजत नाही का? काय ना कसं बरोबर मला भांड्यावर दिलं त्यांना बसून.
आज जेवायला काय करून राहिली? माझ्या लेकाचं पोटच नाही बरोबर, कालपासून जरासं पोटच दुखून राहिलं माझ्या, तर माझ्यासाठी जरासं खिचडी खिचडीच करायला लावणं, पोळी भाजी काही करू नको माझ्यासाठी.
कालच्या शेंगा पचल्या नसतील. हां, पहिले मला मारी बडबड केली आणि मग मारी शेंगा खाल्ल्या. हां, डबल उकडायला लावल्या अजून. बापा कोण कालच्या शेंगानं त्रास होऊन राहिला काय? एवढ्या कायला खा लागत होत्या सांगा बरं, जराशे खा लागते, एवढ्या कायला खाल्ल्या हो?
शेंगाने त्रास होऊन राहिलं म्हणून राहिलं का मी? म्या कुठं खाल्ल्या जास्त शेंगा? म्या काही खाल्ल्या नाही, माझ्या पायपासूनच पोट दुखून राहिलं होतं, काही ना काही माझ्या पोटाचं जरासं सुरूच होतं. मला वाटलं होईन म्हटलं, तर मी काही लक्ष नाही दिलं, पण आता जरासं वाटून राहिलं मला. मला तर जेवावंच नाही वाटून राहिलं, असं जीवच नाही, पण जराशी खिचडीच लावलं माझ्यासाठी.
नाही का हो, लय त्रास होऊन राहिला काय? चल ना, नाही तर मग डॉक्टरकडे जाऊन येऊ ना. हां, नाही तर जा विजय संग गाडीवर बसून जा अन घेऊन ये औषध घेऊ काही. बापा काय अंगावर काढता एवढं, लय होईल ना नाही तर मग.
नाही हो, डॉक्टरची गरज नाही आहे, होईन ते. काय मी गाठ गेली का काय गेली काहीतरी मला वाटून राहिलं असं. पाहतो ना, पाहतो, एवढं काही मला हे नाही होऊन राहिलं, पण जरासं पोट दुखून राहिलं म्हणून सांगून राहिलो मी. काही नाही, डॉक्टरकडे जायची गरज नाही, होईन बरोबर. जरासं आरामच करतो ना मी, होते मग बरोबर.
नाही पाहिजे बाबा, लक्ष ठेव जा, जास्त दुखलं गिकलं तर सांगा हो. कालपासून दुखून राहिलं म्हणून राहिले ना, आज सांगून राहिले तुम्ही, आता सांगा बरं, पहिलेच नाही सांगा लागत होतं की सांगा हो, जास्त दुखलं गिकलं तर सांगा बापा.
काय आहे हो एवढी चुपचाप आली तू? भेलो ना मी, आवाज नाही दिला काही नाही, दार नाही वाजत, सरकी अंदर आली, भेलो ना मी.
बापा माझ्या बहिणीच्या घरी आले, मला काही दरवाजा गिरवाजा नाही वाजवा लागत, दरवाजा उघडाच होता, मी येऊ शकतो का वाटका? मला काय दरवाजा वाजवा लागते? आणि बापा भेटा तुम्ही मला भेऊन राहिले का तुम्ही? अ माय बी, मी काय एवढी भेण्यासारखी दिसतो का बापा? बापा ये ना हो, तुला काय दरवाजा वाजवा लागते हो, ते काही बोलते हो, <laughs> भेलो म्हणते तुला भेटे ते. आणि काय आणलं हो डब्यात? मग कालच्या शेंगा ना हो, तुरीच्या शेंगा शेंगा आणल्या, दाणे काढले आणि त्याचा भात केला, मग मसाले भात केला, तर मग आणला, म्हटलं बापूसाठी घेऊन जातो. मग आता भेले गेले म्हणता बापा, पाहिजे हो झोपी गिपीत अजून भेटीन घेतीन, खाऊन पा भात कसा झाला तर सांगा मग.
काय हो हाय असं आहे, देव ऐकते ना माझ्या मनातलं बरोबर देवाला समजते. बस झालं माझ्या काम. आता काही खिचडी खिचडी लावा लागते, खिचडी नको लावू आता, भातानं होऊन जाते माय. डब्बा भरून का हो, डब्बा भरून नाही का भात होईल ना माया?
नाही आहे ना बापा, डब्बा भरून आहे ना. काऊन खिचडी काऊन? आणि भातात जेवता काय? काही पोळी भाजी काऊन? काय झालं बापा, पोट घेत नाही का बरोबर?
काय बा पोटच नाही बरोबर, 2 दिवस झाले कालपासून पोटच नाही बरोबर. म्हणून मी आता शांताला तेच म्हणून राहिलो होतो की माझ्यासाठी जराशी खिचडीच लावायला सांग आणि पोळी भाजी काही करू नको माझ्यासाठी. मला तर जेवाही नाही वाटून राहिलं, पण म्हटलं जेवा जरासं, झोप नाही लागत नाही तर मग. आता ते आणलं भात, मग आता काही नाही, आता काही लावू नको मग खिचडी, जरासं भातच खातो मी, होऊन जाते मग.
कालची पोपटी लय झाली वाटते तुम्हाला, एवढं काय खाल्लं, कमी खाल्लं होतं ते? हा डबल शिजवायला लावले अजून, सारे चार जणांनी तुम्ही खाल्लं ना ते एवढं मोठ्या शेंगा. हा एवढ्या एका याच्या शेंगा आम्ही खाल्ल्या सारे ना, पहिल्या शिजवल्या आहे आणि दुसऱ्या शिजवल्या शेंगा तुम्ही सारे 4-5 जणांनी खाल्ल्या. पाय आता मग पोट नाही दुखणार तर काय होईल तर?
दोघी बहिणी सारख्याच आहे, बोलायचं एक चान्स नाही सोडत. नाही खाल्लं ना हो, मॅनी खाल्लं ना, बाकीच्यानं खाल्ल्या. आता पोट्ट्याचं खाणं कमी आहे काय, बसले खात की खातच बसते मग. हां सोकारी गिकारी बापा झाबरू होता, रंगरा होता, मग कमी खाते काय ते? म्या कुठं खाल्ले, म्या मुठभरच खाल्ले, मग पोटच नव्हतं बरोबर, मी खाऊनच नव्हतं राहिलो, म्या मुठभरच खाल्ले. आता आता होईल होईल आता काही नाही, आता जरासं बरं वाटून राहिलं तरी, काल लय दुखत होतं.
नाही बी उभ्यानच बोलता का, बसत दिसत नाही का? बसतो ना हो, थांबा डब्बा देऊन येतो. छाया, अ छाया, हे घेऊ डब्बा घेऊ हा.
गणेशराव कुठे? गणेशराव कोण नाही आले? त्याला घेऊन राहत होतो.
गणेशराव तर जेवायला दिलं ना बा, अशी थंडी वाजते, गेले झोपायला ते. मी आली तर बाबा गेले होते वरती झोपायला, झोपतो म्हणे मी, तुझं आहे म्हणे. हो नाही बी <laughs> नाही हो, थंडी आहेच ना, जेवल्यावर थंडी वाजतेच, बरोबर आहे ना. आपल्याला जेवलं की बाहेर नाही निघा वाटत, लय थंडी वाजते ना. का हो, कसं काय येणं केलं ते? इतके उशीर आली का हो, काय झालं? अहो लाला मामा आले होते, रिंकूसाठी पोरगा आहे म्हणे इथं पिंपळगावचं, तर म्हणून मग ते सांगायला आली हो मी तुम्हाला की मग असं असं काय कसं करावं काय म्हणून बोलायला आली मी. ओ माय बी पाय हो, सांग लाला मामाने सांगितलं की हा त्याला माहीत राहते ना, त्याला माहीतच राहते. का हो कोणतं पिंपळगावचं नाही, जवळच आहे पिंपळगाव, इथंच आहे. का हो मग काय पोरगं कसं म्हणजे शिकलंय काय, तर वावर बिवर आपल्याला तर रिंकून सारं सांगितलं. मग लाला मामाला माहिती आहे का रिंकूचं म्हणणं काय आहे, कसं आहे, कसं पोरगं पाहिजे, घर पाहिजे? तू बोलली का मग लाला मामासोबत?
आता नाही बोलली हो मी, पण मी मागं विचार त्याला सांगितलं होतं, म्हटलं असं असं आहे म्हटलं, तर पोरं पहा म्हटलं, कोणी असं नसं तुमच्या नजरेत काही असलं तर सांगा म्हटलं, जवळपासचं पाहिजे म्हटलं, दूरचं नाही पाहिजे. अशी तिची इच्छा आहे म्हटलं की आपल्या गावाच्या जवळपास पाहिजे असं तसं, आणि शेतकरी असलं तरी चालते बा हे ते, म्हणजे मी असं सांगितलं होतं. तर मग ते म्हणे की चांगलं पोरगं आहे म्हणे, 3 भाऊ आहे आणि आई वडील आहे, एक बहीण आहे, बहिणीचं लग्न झालं आणि 2 भावाचं लग्न झालं म्हणे, हाच आहे म्हणे आता ना याचंच लग्न राहिलं, पोरगं शिकलं आहे पण शेती करते म्हणे, नोकरी नाही करत. आणि घरी ट्रॅक्टर आहे म्हणे, 2-2 ट्रॅक्टर आहे म्हणे बापा, 2 गाड्या आहे, शेतीला आहे म्हणे, 70 का काही एकर शेती सांगत होते मी, भाजीपाला आहे हे आहे ते लय सांगत होते, लय नांत खातं पितं घर आहे म्हणे. आणि त्याला पोरगी अशीच पाहिजे म्हणे, चांगली चांगल्या घरातली, कामसू आणि गरीब शांत अशी पोरी पाहिजे म्हणे. आता दोन्ही सुना त्यानं जवळपासच्याच केल्या म्हणे, इच्छाच केल्या. तर मग आपली रिंकूचंच मग माझ्या लक्षात आलं म्हणे की आपली रिंकू आहे बा. आणि त्या तर मला सांगूनच ठेवलं होतं म्हणे का पोरीले आता पोरगी नोकरी करते तरी बा तिले चालते म्हणून, तिला असंच पाहिजे म्हणून, गावाकडचं चालते असं शेतकरी हे ते तिला आवडते म्हणून, तर म्हणून हे असं असं आहे म्हणे. मग सांग म्हणे, मग त्याला बोलवायचं काय करायचं तू बोलून घे म्हणे, रिंकूला विचारून घे म्हणे, रिंकूच्या बाबाला सांग म्हणे की असं असं आहे म्हणून. त्या दिवशी घरी नव्हते, तर मग मी म्हटलं बरं सांगतो म्हटलं मी. मला त्याला 2 दिवस झाले, मग त्याचा मला अजून बिचारे आज फोन आला म्हणे, सांगितलंच नाही म्हणे तुम्ही काही, आता आपलं ते वावरा गिवराचे कामं सुरू होते तर नाही राहून गेलं, म्हणून आता आली हो मग मी. मग आता म्हटलं इले बोलतो, बापूले सांगतो, मग काय म्हणते काय नाही, मग म्हटलं त्याला फोन करतो मग मी. मग काय वाटते हो, कसं करू मग? नाही बे का हो, मग रिंकूचे बाबा काय म्हणते, रिंकूला सांगितलं काय असं असं आहे काय पिंपळगाव, तिची शाळा बिचारी इथं आहे का हो? आणि मग तिचं येणं जाणं तिला करावंच लागेल, नोकरीत सोडत नाही म्हणते पोरगी, पहिलेच सांगितलं तिनं. तर मग काय म्हणते हो, रिंकू काय म्हणते? नाही ते म्हणते बिचारे तुम्ही पहा म्हणते, मी येणं जाणं करण म्हणते, पिंपळगाव काही दूर नाही तसं, येणं जाणं करण म्हणते मी, होते ना म्हणते. आता तिची बदली आताच झाली हो, आता तिला हे शाळा किती यानं भेटली बिचारी, किती मुश्किलनं भेटली, किती प्रयत्न केले तिनं. तर ते म्हणते काही नाही तसं काही नाही, बाकीचं तुम्ही पहा म्हणते, ते करतो म्हणते मी, येणं जाणं करता येते म्हणते, मग तुम्हाला कसं वाटते काय ते तुम्ही बाकीचं पहा म्हणते.
असं असं. मग मग तुला काय वाटते पण आता ते त्यानं तुले मामानं काय सांगितलं काय नाही, कसं म्हणजे तुला कसं वाटलं ऐकून, कसं वाटलं तुले? आता तू म्हणून राहिली बापा एवढी मोठी वावर आहे न चांगलं खातं पितं घर आहे, 3 भाऊ आहे, हं, न दोन दोन ट्रॅक्टर आहे म्हणतो, 2 गाड्या आहे म्हणतो, तर मग पार्टी तर चांगली दिसून राहिली का हो पुष्पा? मग लाला मामानं त्याला आपल्याबद्दल नाही सांगितलं काय? आता ते तर मला चांगली श्रीमंत दिसून राहिली बापा, एवढं मोठं वावर गिवर, हं, बागायत आहे म्हणतो, भाजीपाला हे आहे ते, मग आपल्याबद्दल सांगितलं असेल ना मग का हो तरी मग येऊन राहिले का ते पाहुणे, म्हणजे त्याचं मन आहे म्हणजे असं, मग कसं काय बा, म्हणजे जरासं त्या काय विचार केला तुझ्या मनात आलं नाही का असं, म्हणजे काही विचार जरासा?
नाही वाटलं नाही तर काही तर बापा, मी म्हटलं, मी तर लाला मामाला त्याच वक्ती म्हटलं, म्हटलं बापा एवढे मोठे लोक आहेत म्हटलं, हे आपल्यासारखे पहा म्हटलं जराशे साधारण, हां एवढं झेपते काय म्हटलं आपल्याकडून, तर ते एवढे मोठे लोक तुम्ही सांगून राहिले म्हटलं, एवढं वावर आहे असं आहे तसं आहे, आणि 2-2 ट्रॅक्टर आहे आणि गाड्या आहे आणि घर आहे आणि बापा बागायत आहे. तर मग म्हटलं मग त्याला तुमचं तुम्ही आमचं नाही सांगितलं की म्हटलं आपल्याकडे तसं काहीच नाही म्हटलं, एवढं सगळं वावर आहे, एक घर आहे म्हटलं बापा, आपलं तर दुसरं काही नाही म्हटलं असं, आपली परिस्थिती साधारण आहे. तर मग त्याला कसं काय म्हटलं, मग तुम्ही सांगितलं नाही का पोरगी नोकरी करून राहिली बरोबर आहे, पण बाकीच्या गोष्टी म्हटलं तर नाही म्हणे, सगळं सांगितलं म्हणे, ते तर ओळखते म्हणे, तुम्हाला ओळखते म्हणे तसे ते, तर पहा म्हणे तुम्हीच सांगा म्हणे, त्याला पोरगी अशीच पाहिजे ना म्हणे, सालस गरीब शांत अशी पोरगी पाहिजे म्हणे, तर मग आपली रिंकूपेक्षा चांगली पोरगी कोणती आहे म्हणे सांगा बरं म्हणे. आता माझ्या शब्दाच्या बाहेर नाही म्हणे ते, ते ना मग ते नाही मला सांगितलं म्हणे पोरगी पहा म्हणून चांगली अशी. आता रिंकूला आपण पाहून मी पाहतो ना म्हणे, रिंकूला लहानपणापासून पाहून राहिलं, मला काय माहित नाही का म्हणे.
तर माया मनात म्हणे बा पहिला रिंकूचाच विचार आला म्हणे की ही पोरगी चांगली आहे, हिच्यासाठी चांगलं आहे. आता तुम्ही सांगा म्हणे मग कसं वाटते काय. आता मोठे लोक आहे म्हणे, पण मग तसे लोक चांगले आहेत ना म्हणे, असं काही नाही म्हणे, श्रीमंत आहे पण चांगले लोक आहेत म्हणे. तर सांगा म्हणे तुम्ही आता. बापा मला जरासं झालंच होतं ना, म्हणजे जरासं वाटलंच मला की म्हटलं माहिती एवढे मोठे हे माणसं मग आपल्या घरी कोण येऊन राहिले म्हटलं गेले का, म्हणजे दुसरं कोणी अजून याच्या बरोबरीचं कोणी कोण नाही पाहिलं म्हटलं ये ना आला नाही तर काय, तर माझ्या मनात विचार आला ना. मी आता बोलून नाही दाखवलं, रिंकूला बोलली मी आणि तिच्या बाबाला बोलली, तर ते तेच म्हणे आई पहिले पहा म्हणे तुम्ही सगळेजण बोला, अक्काला विचार म्हणे, आणि मामाजीला विचार म्हणे, जराशी चौकशी करा म्हणे, सगळं पहा म्हणे बरोबर आणि मग ठरवा म्हणे काय आहे काय नाही. तर मी कसं सांगू म्हणे, तिचंही बरोबर आहे नाही का आता?
हो ते बरोबरच आहे नाही तर काय तर. बरं बरं मग मला तर वाटते मग की बोलवा मग, घ्या बोलवून. पाहायला काय हरकत आहे, पाहून घेऊ काय म्हणते काय नाही. इकडे येऊन राहिले ते का आपल्याला तिकडे बोलवून राहिले काय मग ते विचार मग आम्हाला मग.
नाही पुष्पा, पण पहिले बिचारे मामाशी सगळं बोलू, पोरगी नोकरी करते म्हणा, नोकरी सोडणार नाही हे सगळं सांगा म्हणा त्याले. हां तिची पहिली अट आहे त्याच्यासाठी पाहिजे काय म्हणते, मला नोकरीवाला नवरा नाही पाहिजे म्हणते, मला असंच आवडते म्हणते, मी गावातच राहते म्हणते, हां मला शेतकरी नवरा पाहिजे म्हणते, ज्याची चांगली शेती आहे, निर्व्यसनी आहे, पोरगं चांगलं कामाचं आहे, असं पोरगं पाहिजे म्हणते, आणि त्यांना मला फक्त नोकरी करू द्या म्हणते, माझी शाळा कधी मी सोडणार नाही म्हणते. माझ्या शाळेतलं जीव आहे तिचा, केवढा अभ्यास केला होती ना. हां तिचे आवडते ना बिचार, तिला शिकवणं आवडते, तिला शाळा पहिल्यापासून आवडते, लहानही होती तर ते ते मास्तरीन होईन सारेले पोरेले बसवे ते खाली आणि शिकवे होते, तिला आवडते होते. तर मग ते बोलवे पहिले त्या मामाला पहिले सांग म्हणा, पहिले त्याच्या कानावर घाला म्हणा की पोरगी नोकरी न सोडणार, हां पोरगी येणं जाणं करण काय असेल ते करण ते, पण नोकरी नाही सोडणार म्हणून. आणि बाकीच्या गोष्टी मग पाहू मग आपण आता सगळं पाहून घेऊन घेऊ, पोरगं गिरगं पाहू, हां काय आहे काय नाही, त्याला येऊ दे, आपणही जाऊ, कसं आहे काय आहे. पण हे बाई पहिले बोलवतो नाही त्या पोरीचं मन नका दुखू बापा, तिने पहिले सांगितलं हो. नाही सांगितलं म्हणे ते त्याला माहिती आहे म्हणे पोरगी शिक्षिका आहे असं तसं सांगितलं म्हणे, नोकरी करते हे ते गावातल्या शाळेत नोकरीवर आहे असं तसं. तर ते म्हटलं म्हणे काही हरकत नाही. तर मग आता ते वाट पाहून राहिले म्हणे, मग सांग बाई काय करू मग आता, मामाला काय सांगू, तुम्ही सांगा, तुम्ही दोघं जण जे म्हणाल ते करू मग.
थांब जराशी, घाई नको करू अजून, थांब एक दिवस थांब अजून, मी जराशी चौकशी करतो, माहिती काढतो मी. पिंपळगावचे होय ना? बरं बरं मी काढतो. मला त्याचं नाव गाव जरासं तू बरोबर सांग सगळं, आणि मी जराशी चौकशी करतो, पाहतो ना जरासं, एकदम घाई नको करू, थांब जराशी.
नाही हो थांब जराशी, कायची घाई आहे हो, एवढी कोण घाई करून राहिली बापा, 2 दिवस झाले निरोप आला आणि लगेच कैसा येऊ कैसा येऊ करून राहिले, थांबव जराशी. आणि करा तुम्ही बाजारा गिजारा तिकडे तिकडे विचारा जरासं, आणि रावसाहेबच्या कानावर घाला, रावसाहेब इकडे तिकडे जातच राहते बाजारात, पिंपळगावचा बाजार असेल त्याचा, तर त्यालाही सांगा म्हणा जराशी कसं असं आहे, जराशी चौकशी करा म्हणा, मामाला सांग म्हणा 1-2 दिवस थांबा म्हणा, सांगतो म्हणा तुम्हाला. बरं चालते ना, मला कुठं घाई हो, आता ते मामा बिचारे फोन करून राहिले, 2 दिवस झाले, अहो माहिती बिचारे विचारतो विचारतो करून ते वावरातच आपल्या एवढी धूम होती का राहून गेलो. आणि आता मग त्याचा आज पायटी फोन आला मला, मला म्हणे सांग म्हणे, आता पायटी मी वावरात गेली होती म्हणून मग आता आली मी. तर मग आता सांग मग कसं काय काय म्हणते काय नाही, मग तुम्ही पहा मग बापू, पहा मग तुम्ही आणि मग सांगा मग.
हो मी करतो ना, करतो चौकशी. बापा चांगलं आहे ना, असं जर चांगलं असन, सगळं चांगलं असन, तर एवढी शेती किती तिच्या नशिबानं तिला सगळं जर चांगलं भेटून गेलं तर काय हरकत आहे, आपण काय नाही म्हणून नाही काय, पण जरासं मला विचारू दे, जरासं पाहू दे मला.
काय हे असं आहे. हां, रिंकूच्या बाबांनी म्हटलं की मला थंडी वाजून राहिली आणि जेवलो मी आता झोपतो. बाय आता बापू कशी म्हणून राहिली का मी जराशी चौकशी घेऊ कशी करतो, करायला लागत का सांग बरं. आता पोरीचं लग्न करून राहिलो काही चौकशी घेऊ कशी करायला लागत का? भलंच माणूस आहे ना बापा, कायच करा बोलला ऐदी माणूस आहे. पोरीच्या लग्नाची काळजी नाही त्याला माहित आहे, आहे ना अक्का आहे, बापू आहे, मी आहे, करते हे ते, त्याला काही फिकर नाही आहे. बरं बरं करा मग, करा मग सांगा मग. पहा मग आता असं आहे, मग आता रिंकूसाठी आता पाहुणे सुरू होतील आहे म्हणते आता कोणी, तर मग आता पाहू मग कसं आहे काय आहे, पहिले चौकशी करू आणि मग पाहू मग मग कधी येते पाहुणे काय सांगतोच मग तुम्हाला आम्ही. चालते मग आता व्हिडिओ इथं संपवतो. हां भेटू मग आता पुढच्या व्हिडिओ. तो पण तसंच मस्त राहा, मजेत राहा, आनंदात राहा, आमचे व्हिडिओ पाहत राहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चालते मग भेटू मग पुढच्या व्हिडिओत.